तर आपण आज सोयाबीन बिर्याणी, एक पॅकेट सोयाबीन घेतलेलं आहे, तांदूळ घेतले, बासमती तांदूळ घेतलेले आहे 1.5 वाटी, दाणे घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, काजू घेतलेले आहे, बेदाणा घेतलेला आहे, दालचिनी घेतलेली आहे, लवंगा घेतल्या आहे, काळी मिरी घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता, पुदिना घेतलेला आहे, 2 टॅमॅटो घेतलेले आहे. आता आपण भात करून घेऊया. मीठ टाकून भात शिजवून घ्यायचं आपल्याला. तिकडे मी आता कुकर लावते, आता इकडे मी मग हे शिजवून घेते मी आता सोयाबीन त्या साईडला. त्या ठिकाणी गॅस तिकडे आहे ना गॅस, त्याच्या एका बाजूला मी शिजवून घेते सोयाबीन एका सिटीमध्ये. टमाटर टाकायचं भातामध्ये आपल्याला, थोडं तेल टाकायचं आहे, जे भात चांगला मोकळा होतो ना, नंतर मग थोडं लिंबू पिळूया, थोडं तेल टाकायचं आपल्याला. पुदिना, अद्रक, मिरची बारीक वाटून घ्यायची, कढीपत्ता बारीक वाटून घ्यायचं आपल्याला, गरम मसाला थोडंसं वाटून घ्यायचा आहे. 2-3 दालचिनी, लवंग आणि हे घ्यायचे आणि वाटून घ्यायचे बारीक आपल्याला याच्या मसाल्यामध्ये. थोडी कोथिंबीर घ्यायची वाटायला. टोमॅटो बारीक चिरून घेऊया आपण. त्याच्या मसाला तयारी करूया आपण, मसाला कच्ची तयारी करूया आता आपण. थोडा लिंबू पिळूया भातामध्ये, म्हणजे भात मोकळा होईल ना. आपला भात तयार झालेला आहे, त्यामुळे पाणी काढून घेऊया त्याचं आणि नंतर ठेवूया आपण याचं पाण्याचं, हे भाताचं पाणी नंतर ठेवूया आपण. आता पाणी काढून घेऊया आपण आता याचं सगळ्या भाताचं. दाणे मग तळून काढूया आपण हे दाणे. तळून काढलेले दाणे आपण आता ते तव्यातून तेलातून सकाळी तळून काढूया आपण आता. जास्त लालसर नाही होणार, म्हणजे एकदम ते काळपट होतील ना, मग खायला चांगले लागत नाही. आता काही तळून काढूया. तमालपत्र, लवंग, दालचिनी त्याच्यामध्ये टाकूया.
चांगलं घालून घ्यायचं. नंतर मसाला वाटले टाकायचा याच्यामध्ये. बिर्याणी खूप छान लागते, मस्त लागते बिर्याणी. टोमॅटो टाकूया आपण याच्यामध्ये. तेल सुटेपर्यंत हा मसाला तळून घ्यायचा आपल्याला, फ्राय करायचा मस्तपैकी. मीठ घालायचं 2 चमचे चवीपुरता, म्हणजे मसाला लवकर शिजतो ना. थोडं लिंबू पिळूया मसाल्यात, जास्त नाही, चमचा स्पून लिंबू पीठ टाकायचं आहे आपल्याला. चांगलं हलवून घ्यायचं आता आपल्याला. तर ते कुठे चाललेलं आहे मसाल्याला मस्तपैकी. त्यामुळे पूर्ण गळून गेलेलं आहे आता, पूर्ण पूर्ण त्यामुळे गळून गेलेलं आहे आता. त्यामुळे दही टाकूया, 3 टेबलस्पून दही टाकूया आपण याच्यामध्ये. चांगलं हलवून घ्यायचं आता. इथे आपल्या सोयाबीन शिजलेलं आहे कुकरमध्ये. वाव, का मस्त कलर आला आहे. टेबलस्पून शाही गरम मसाला, बिर्याणी मसाला पूर्ण टाकायचा 1 पॅकेट. थोडीशी हळद थोडीशी टाकायची आहे, जे धणा जिरे पावडर, धणे पावडर, चांगलं मिक्स करायचं मग व्यवस्थित छानपैकी. 1 चमचा 1.5 चमचा आपण मिरची पावडर टाकायची, काश्मीरी मिरची पावडर, कलर छान येतो. वा, का सुंदर मसाला फ्राय झालेला आहे, बघू शकताय. सोयाबीन टाकायचे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. सेम मटणासारखी बिर्याणी लागते ही. व्हेज खाणाऱ्यांनी बिर्याणी चांगली लागते मस्तपैकी. नॉनव्हेज नाही खाणार त्यांच्यासाठी ही व्हेज बिर्याणी चांगली आहे.
आणि ते काजू दाणे आणि बेदाणे टाकायचे. आणि हलवून घ्यायचं. मटणासारखं सेम आलेलं आहे बघा, आणि काय मस्त कलर आलेला आहे. मटण आणि सोयाबीन काही फरकच वाटत नाही, सुंदर झालेले आहे. थोडं खाली भात टाकूया आपण, राईस थोडासा याच्यामध्ये खाली. बघा सुंदर मस्त मोकळा झालेला आहे अगदी. मसाला का सुंदर तयार झालेला आपला, बघा तुम्ही मटण सगळं झाले तयार. आता आता मला दम करायला ठेवूया. थोडा असं लावायचं आपल्याला त्याच्यामध्ये आणि थोडा थोडा भात टाकूया. सोयाबीन दम बिर्याणी. काय सुंदर आली बघा ना, मस्त आली ना थोडं वगैरे. कोण म्हणणारच नाही की सोयाबीनची बिर्याणी मटणासारखी लागते बिर्याणी, सेम मटणासारखी लागते. तर मसाला तसा वापरलेला ना मसाल्याचा, मटणाचा मसाला, खूप छान लागते बिर्याणी. आपण तिला ठेवूया दममध्ये बिर्याणी ठेवूया दममध्ये यायला. 10 मिनिट दम लावला की बिर्याणी तयार होणार आहे आपली. आता ही दम बिर्याणी करायची ना आपल्याला, सोयाबीन दम बिर्याणी. आपली बिर्याणी तयार झालेली आहे, सोयाबीन बिर्याणी बघ किती सुंदर आलेली आहे. थोडी कोथिंबीर टाकायची वरून थोडीशी सजावटीसाठी, आणि थोडं ओलं खोबरं टाकायचं. आणि एका साईडने आपल्याला बिर्याणी करून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर आलेली बिर्याणी.
वाव, काय सुंदर बिर्याणी आलेली, मस्तपैकी मटणपेक्षा भारी बिर्याणी आलेली आहे. मस्त आहे, सुगंध पण इतकं सुंदर येतो याचा. बघू शकता काय मस्त आली. मटणाला बाहेर काढायची, मटण खात नाही ना तसं बिर्याणी खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडले शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता सुंदर मस्त आलेली बिर्याणी, छानच आलेली आहे.